नांदीश्राद्ध म्हणजे काय? आठवण ठेवा, जे या जगात नाहीत त्यांच्यामुळेच आपण आहोत. त्यांचे ऋण फेडण्यासाठीच नांदीश्राद्ध. नांदीश्राद्ध म्हणजे नांदी अधिक श्राद्ध. नांदी म्हणजे प्रारंभ, शुभारंभ, मंगल प्रारंभ, आमंत्रण. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले पूर्वजांचे कर्म. नांदीश्राद्धाचा उद्देश: आपण म्हणजे पूर्वज आमच्यासोबत या मंगल कार्यात सहभागी व्हा, शुभकार्य फलदायी करा, तसेच आपल्या आशीर्वादाने आमचे मंगल करा, पितृऋणातून मुक्त करा. नांदीश्राद्ध हे कोणत्याही शुभकार्याच्या आधी केलं जाणारं एक पवित्र श्राद्ध कर्म आहे. जसे विवाह, ग्रहयज्ञ, उपनयन ग्रहयज्ञ, वास्तुशांती, गृहप्रवेश, यज्ञ, हवन अशा मंगलप्रसंगी पूर्वजांना आमंत्रण देण्यासाठी हे श्राद्ध केलं जातं. शुभकार्यात तुमचे पूर्वज तुमच्याकडे पाहतात. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. त्यामुळेच शुभकार्याच्या अगोदर त्यांच्या आमंत्रणासाठी व आशीर्वादासाठी नांदी श्राद्ध करतात. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.